सुमारे पंचेचाळीस वर्षापूर्वीची Sangola शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेली Sangola नगरपरिषदेची ऐतिहासिक देखणी इमारत पाडल्यामुळं इतिहासात जमा. Sangola सुमारे पंचेचाळीस वर्षापूर्वीची Sangola शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेली Sangola नगरपरिषदेची ऐतिहासिक देखणी वास्तू इमारत पाडल्यामुळं इतिहास जमा झाली आहे. तर आता त्याच जागेवर नगर विकास विभागाकडून मंजूर झालेल्या सुमारे पंधरा कोटी मंजूर निधीतून सुसज्ज अशी चार मजली Sangola नगरपरिषदेची नवीन प्रशासकीय इमारत उभारली जाणार आहे. त्यामुळे Sangola शहराच्या वैभवात आणखी एक भर पडणार आहे. Sangola नगरपालिकेची स्थापना अठराशे पंचावन्न सालातील असून महाराष्ट्रातील क वर्गातील नगरपरिषद म्हणून ती ओळखली जाते. पूर्वी नगर परिषदेचे कार्यालय महात्मा फुले भाजी मंडई शेजारील वेशीच्या वरच्या बाजूला होते. त्यावेळी दैनंदिन कामकाजाला जागा कमी पडू लागली होती. सन एकोणीसशे पंच्याहत्तर साली लोकनियुक्त नगराध्यक्ष पृथ्वीराज चव्हाण यांनी शहरातील नागरिकांना मध्यवर्ती ठिकाणी सोयीच्या दृष्टीनं त्या काळी सुमारे तीन लाख रुपये निधीतून सन एकोणीसशे शहात्तर सत्याहत्तर साली इमारतीचे बांधकाम सुरू केलं. एक वर्षात ते पूर्ण केलं व पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणऐंशी साली स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली लोकनियुक्त नगराध्यक्ष पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन झालं होतं. दरम्यान काळात दुसरा मजला, त्यानंतर तिसरा मजला अशी तीन मजली इमारत बांधकामाचा विस्तार होत गेली. गेली चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून नगर परिषदेचे कामकाज याच इमारतीमधून चालत होतं. मात्र प्रशासनाकडून सन दोन हजार एकवीस साली स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये नगरपरिषद इमारत जीर्ण निकृष्ट झाल्याचं अहवालात म्हटलं होतं. तर दिवसेंदिवस Sangola शहराची वाढत्या लोकसंख्येमुळे नागरी सुविधा पुरवण्यासाठी व विविध वाढीव कक्षांची गरज वाढत गेली होती. आमदार शहाजीबापू पाटील यांनी सन दोन हजार तेवीसमध्ये नगर विकास विभागाकडून सुमारे बारा कोटी रुपये निधी नवीन प्रशासकीय इमारत बांधकामासाठी तर सुमारे तीन कोटी रुपये निधी संरक्षक भिंतीसह इतर अनुषंगिक कामासाठी मंजूर करून आणला. सदर मंजूर निधीतून अत्याधुनिक सर्व सोयी सुविधेसह सुसज्ज चार मजली अशी नगर परिषदेची प्रशासकीय इमारत बांधली जाणार आहे. Sangola नगर परिषदेच्या इमारतीचे तांत्रिक महाविद्यालयाकडून स्ट्रक्चरल ऑडिट करून घेतलं होतं. सदर इमारत वापरण्यायोग्य नसल्याचा अहवाल प्राप्त झाला होता. त्यामुळे जीर्ण झालेली इमारत पाडून त्या ठिकाणी नवीन प्रशासकीय इमारत बांधकामाची जागा पूर्ववत पूर्ववत करून घेतली जाणार आहे. लवकरच निविदा प्रक्रियेनंतर प्रत्यक्षात बांधकामास सुरुवात होईल व त्या ठिकाणी सुमारे पंधरा कोटी मंजूर निधीतून सुसज्ज अशी चार मजली इमारतीची इमारत वास्तू नगर परिषदेची ही वास्तू उभारली जाणार असल्याचं Sangola नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक डॉक्टर सुधीर गवळी यांनी ही माहिती दिली आहे. आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. एन ए बी एच नामांकन प्राप्त सेवा. नॅब I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित सांगोले. वेळ सकाळी अकरा ते दोन प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सत्याहत्तर शून्य शून्य पाच पाच.